आजच्या पहिल्या सत्राचे प्रमुख पाहुण्यांचं आगमन होतं आहे. आपण पाहुण्यांचं जोरदार टाळ्या वाजवून स्वागत करूया. डॉक्टर मंगला नारळीकर, डॉक्टर संगीता बर्वे, माननीय राजीव तांबे आणि माननीय रवींद्र देव. नमस्कार. vivek sahitya manch, Maharashtra राज्य साहित्य संस्कृती मंडळ आणि डेक्कन एज्युकेशन सोसायटी पुणे यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित नुक्कड बालसाहित्य संमेलनामध्ये आपणा सर्वांचं स्वागत.
नमस्कार. व्यासपीठावरील सर्व मान्यवर, माझ्यासमोर बसलेले सगळे माझे छोटे बालमित्र मैत्रिणी आणि त्यांचे पालक, या सगळ्यांचं vivek sahitya manch, Maharashtra राज्य साहित्य संस्कृती मंडळ आणि डेक्कन एज्युकेशन सोसायटी यांच्या संयुक्त विद्यमाने होत असणाऱ्या या नुक्कड बालसाहित्य संमेलनामध्ये सर्वांचं स्वागत करते. खरं तर साहित्य संमेलन करणं आणि ते पुढे पुढे नेत राहणं अशी एक गेली 5 वर्ष आपण सातत्याने करत असणारी ही प्रक्रिया आहे. यावर्षी त्याच्यामध्ये एक ॲडिशन झालेलं आहे, ते म्हणजे बालसाहित्य संमेलनाचं. मला वाटतं 2015 साली मी पहिल्यांदा राजीव तांबेंना एका कामानिमित्त भेटले होते आणि त्या दिवसापासून आम्ही जेव्हा जेव्हा भेटतो तेव्हा तेव्हा आपण एक काहीतरी मुलांसाठीचं बालसाहित्य संमेलन, तेही चांगला आशय देणारं बालसाहित्य संमेलन करायचं असं नेहमी चर्चा करतो. आणि मला वाटतं आज तो दिवस आहे जो आज प्रत्यक्ष आला आहे. आणि या सगळ्या एकूणच प्रक्रियेमध्ये त्यांनी स्वतः पुढाकार घेऊन अनेक गोष्टी सुचवलेल्या आहेत, केलेल्या आहेत आणि त्या आज प्रत्यक्षात इथे या व्यासपीठावर होणार आहेत. या सगळ्या प्रक्रियेदरम्यान एक गोष्ट आणखी नमूद करावीशी वाटते. आपण विविध स्पर्धा या सगळ्या बाल साहित्य संमेलनानिमित्त घेतल्या आणि त्या साहित्य संमेलनाच्या सगळ्या प्रक्रिया साधारण जूनपासून सुरू झाल्या आणि मग त्या सुरू झाल्यावर एक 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 गोष्ट पुढे येत गेली आणि मग ती तशी तशी घडत गेली. त्यातला एक महत्त्वाचा हे म्हणजे स्पर्धा. आपण मुलांसाठी विविध स्पर्धा घेतल्या आणि याच काळामध्ये शिक्षण विवेकच्या अंकाच्या निमित्ताने एक मुलगा आला होता आणि तो म्हणाला की ताई, असं का आहे की नेहमी फक्त लेखन करणाऱ्या मुलांनाच साहित्य संमेलनामध्ये स्थान मिळतं, आम्हाला चित्र काढणाऱ्या मुलांना का स्थान मिळत नाही? तर खरं तर मला हा फार विचार करण्यासारखा मुद्दा वाटला की आपण ज्या मुलांना खरंच इंटरेस्ट आहे या सगळ्यामध्ये, त्या मुलांना का बालसाहित्य संमेलनापासून दूर ठेवायचं? त्यांचीही काहीतरी एक अभिव्यक्ती आहे आणि ती वेगळ्या माध्यमातून का होईना, वेगळ्या कलेच्या माध्यमातून का होईना, पण समोर येते आहे. म्हणून मग आपण काही बालचित्रकारांना बोलवलं आणि मग त्यांना सांगितलं असं की आपण तुम्ही काढलेली सगळी चित्र या 2 दिवसाच्या बालसाहित्य संमेलनामध्ये आपल्या सगळ्या प्रमुख पाहुण्यांना देऊ आणि आज आपण जी सगळी चित्र दिलेली आहेत ती आपल्या सगळ्या बालचित्रकारांनी काढलेली आहेत हे सांगताना मला आनंद होतो आहे. अर्थात तेव्हा मग काही मुलांनी बुकमार्क केले, काहींनी कागदी फुलं केली आणि त्या सगळ्या मुलांचा सहभाग असणारा अगदी सत्राच्या सुरुवातीपासून शेवटपर्यंत मुलांचाच सहभाग असणारं असं हे बालसाहित्य संमेलन होणार आहे, ह्याचाही खरं आनंद होतो आहे. आपण वेगवेगळ्या पद्धतीने सत्र इथे वेगवेगळी ठेवलेली आहेत आणि जास्तीत जास्त मुलांना प्लॅटफॉर्म मिळावा म्हणून आपण मुलांकडनं कविता मागवल्या. त्याची संख्या जवळपास 80 ते 85 कविता मुलांनी लिहिलेल्या कविता होत्या. त्यातल्या काही एक निवडक 12 कविता आपण इथे वेळेच्या अभावी सादर करणार आहोत. पण त्या सगळ्या कविता माझे बाबा या विषयावर लेखन स्पर्धा आपण मुलांची घेतली, त्यालाही साधारण 101 निबंध विविध महाराष्ट्रभरातून आले. त्या निवडक मुलांचा आज इथे सत्कार होईल. आणि एकांकिका लेखन घेतले, स्पर्धा पालकांसाठी घेतल्या, शिक्षकांसाठी घेतल्या, अशा वेगवेगळ्या स्पर्धांमधून साधारण 1,500 मुलं ह्या सगळ्या प्रक्रियेशी जोडली गेली आणि एक चांगला प्रतिसाद या निमित्ताने मिळत गेला. इथे सांगताना मला आनंद होतोय की माझे बाबा आणि कविता लेखनामध्ये ज्या मुलांच्या कविता निवडल्या गेलेल्या नाही आहेत आणि निवडल्या गेलेल्या नाहीत त्या सगळ्यांना आपण टप्प्याटप्प्याने आपल्या अंकाच्या माध्यमातून प्रसिद्धी देणार आहोत. आणि मला वाटतं ही खरं तर मुलांसाठीची अधिक महत्त्वाची असणारी, बाललेखकांसाठीची अधिक महत्त्वाची असणारी गोष्ट ठरेल असं वाटतं आहे. खरं तर हे बालसाहित्य संमेलन आता टप्प्याटप्प्याने पुढे रंगत जाईल. आपल्याला सगळ्यांना विविध वक्त्यांना ऐकण्याची एक आस लागलेलीच आहे. सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करते आणि थांबते. धन्यवाद.
धन्यवाद मॅडम. यानंतर मी डेक्कन एज्युकेशन सोसायटीच्या वतीने माननीय आनंद काटीकर सरांना विनंती करते की त्यांनी भूमिका मांडावी.
नमस्कार. डेक्कन एज्युकेशन सोसायटीची स्थापना ज्या कारणासाठी झाली, ज्या देशभक्तांनी स्थापना केली, स्वदेश, स्वधर्म, स्वभाषा यांचा विकास, त्याच दृष्टिकोनातून जे जे उपक्रम असतील त्यांना डेक्कन एज्युकेशन सोसायटीचा सदैव पाठिंबा असतो. आणि आम्हालाही आनंद होतो की असे उत्साही सगळे साहित्यिक, साहित्याचे रसिक, जाणकार, आणि यावर्षी त्यात नवीन एक गोष्ट आली ती म्हणजे विद्यार्थी, हे सगळे एकत्र येत आहेत, आपल्या साहित्याचं सादरीकरण करतायत, केवळ साहित्याचंच नाही तर कलांचंही सादरीकरण करतायत. आणि अशा सगळ्या कामांसाठी डेक्कन एज्युकेशन सोसायटी म्हणजे ते एका अर्थाने जे हल्लीच्या भाषेत सांगायचं तर ते आमच्या आता DNA मध्ये आहे की देशासाठी जे काही करायचं ते करायचं. या दृष्टीने आपण कायम अशा उपक्रमांना पाठिंबा देऊ एवढं आश्वासन या निमित्तानं देतो. आपल्या सगळ्यांचं डेक्कन एज्युकेशन सोसायटी फर्ग्युसन महाविद्यालयाच्या वतीने स्वागत करतो आणि थांबतो.
धन्यवाद सर. यानंतर शिक्षण विवेकचे संपादकीय सल्लागार आणि बालसाहित्यिक माननीय राजीव तांबे यांना मी विनंती करते की त्यांनी आपलं मनोगत व्यक्त करावं.
मला म्हणजे ना खरं तर अशी अचानक बोलायची सवय नाही. हा एक धक्काच मला की मला सांगितलं बोलायला, कारण माझा कार्यक्रम नंतर आहे आणि त्याच्याविषयी तुम्हाला मी आत्ता सांगून ठेवतो की तो का आहे. कारण आपण सगळ्यांनी गाणारी माणसं बघितलेत आणि वाजवणारे पण बघितलेत ना, वादक. मग चित्र काढणारा माणूस बघितलाय? हा, मी नव्हता बघितला. तर मला नेहमी असं वाटायचं की सायकलवर बसणारा माणूस काढायचा असेल तर आधी सायकल काढायची का आधी माणूस? कारण मी माणूस काढला तर सायकल पुढे जायची, सायकल काढलं तर माणूस मागे राहायचा. मग मी आज असे प्रश्न चित्रकाराला विचारणार आहे आणि तो आपल्याला काढून पण दाखवणार आहे. आणि मी त्यांना असं पण विचारणार आहे की कागद तर सरळ असतो ना, मग सायकलवर पाय टाकल्यानंतर कागद फाटत नाही का दुसरीकडे? मग कसं मला तर काय लहानपणी कळायचं नाही, कसं काय पाय बी टाकतात सायकलवरती. आणि मी जर चित्र काढले ना तर ते नाक आत जायचं. आता तुम्ही सगळेजण चित्र काढता की नाही हत्तीचं? सगळ्यांची हत्ती डावीकडे जाणारे असतात ना, उजवीकडे जाणारा हत्तीच बघितलेलं नाही मी. हत्ती म्हटलं इथून सोंडिंग आणि इकडे काढणार नाही, आमचा हत्ती इकडे जातो. सगळे प्राणी इकडेच. आपण त्यांना सांगूया तुम्ही जरा उलटा जाणारा हत्ती पण काढून दाखवा आम्हाला. म्हणजे आपण जरा चित्रकारांशी गप्पा मारू आणि चित्र कशी काढतात समजून पण घेऊ. तो कार्यक्रम आहे तेव्हा तो मी माझ्या चित्रकलेची पण एक महान चित्राची गोष्ट पण तेव्हाच सांगणार आहे. म्हणून मी आत्ता थांबतो. Thank you.
धन्यवाद सर. यानंतर मी माननीय रवींद्र देव यांना विनंती करते की त्यांनी आपलं मनोगत व्यक्त करावं.
मला ज्यावेळी निमंत्रण मिळालं आणि बालसाहित्य संमेलन हा अतिशय आनंदाचा विषय आहे. आपल्याला आज दिवसभर खूप छान छान ऐकायला मिळेल, तुमच्याही काही गोष्टी इथून ऐकायला मिळतील आणि एक फार सुंदर नाटक आज संध्याकाळी तुम्हाला पाहायला मिळणार आहे, the plan. आपल्या सर्वांना माहिती आहे की गेल्या 75 वर्षामध्ये आपण जे आज छान बसलोय, बाल साहित्य संगम करतो आहोत, आपल्या देशामध्ये एक फार सुंदर वातावरण गेल्या अनेक वर्ष का आहे, तर त्याचं कारण आहे की ज्या ज्यावेळी आपल्या देशावर आक्रमण झालं त्या त्यावेळी क्रांतिकारकांनी जे समर्पण केलं आपलं आयुष्य, त्याच्यामुळे आज आपण छान आपलं जीवन जगतोय. त्याच्या स्मरणार्थ दोन प्रसंग आपल्यासमोर आज सादर होणार आहेत. तुम्ही अवश्य ते बघा, तुम्हाला आवडतील. तरुण सगळे इंजिनिअरिंग कॉलेजमधली मुलं मुली तरुण, अतिशय सुंदर नाटक हे आपल्याला दोन प्रसंगात 1.5 तास बघायला मिळणार आहेत. आज पालक पण आहेत, शिक्षक आहेत. एक छोटी 2-3 घटना सांगणार आणि थांबणार आहे, कारण आज राजू तांबेंचं भाषण किती सुंदर होतं, कारण मी चित्रकलेतलं असल्यामुळे. आणि मला मगाशी एका मुलानी तो डायरीत ठेवणारं एक कार्ड दिले, ज्याच्यात लिहिले वाचाल तर वाचाल. आणि मी अनेकदा साहित्यिकांना म्हणतो की मला वाचन माझं फार कमी आहे, कारण मी वाचायला लागलो तर मला चित्र दिसायला लागतात, कारण मी व्यवसायाने चित्रकार असल्यामुळे. पण असो, पालक इथं आहेत. मला सांगावंसं वाटतं की आपल्याबरोबर काम करणारे पाल्य, आपल्याबरोबर राहणारं, त्याच्याकडे खूप चांगले गुण असतात, ते कधीतरी आपण पाहिले पाहिजेत, त्याच्यातनं त्याला ते वातावरण दिलं पाहिजे. त्याचं प्रशिक्षण देण्यासाठी अनेक मंडळी पुण्यात, पुण्याच्या बाहेर आहेत. निरनिराळ्या अशा संमेलनातनं, अशा कार्यक्रमातनं त्याला नेलं पाहिजे. आपल्या पुण्यात अनेक चांगल्या जुन्या वास्तू आहेत, त्या दाखवल्या पाहिजेत. अशा वेगवेगळ्या ज्या काही गोष्टी आहेत की ज्याच्यातनं त्याचं जीवन समृद्ध होईल. जसं आपण पाहतो की पुस्तकाने आपलं जीवन समृद्ध होतं, तशा अनेक गोष्टी पाहणं, ऐकणं हे सातत्याने करावंसं वाटतं. मला आठवतं मी एकदा घरी आलो जेवायला आणि माझ्याकडे माझे जुळे दोन पुतळे होते छोटे पहिलीतले, आणि त्यांनी असं भिंतीवर छान अख्खं प्रसंग काढला होता. कारण मी चित्रकार असल्यामुळे मी सांगितलं होतं की 5वी 6वीपर्यंत कुठली भिंत रंगवायची नाही, भिंत हाच त्यांचा कॅनव्हास. नाही तर बऱ्याच वेळा पालक म्हणतात अरे भिंत का खराब केली, तर असं नको. मी घरी आल्यानंतर लक्षात आलं की संपूर्ण डोंगर, वरती हेलिकॉप्टर फिरतायत, वरतून ते सगळे सैनिक वगैरे सगळे पाहिले, आणि खाली जे बसायचं होतं त्या ठिकाणी अशा दोन दोन उशा लावल्या होत्या छोट्या, आणि त्याला अशा वरती बंदुका लावल्या होत्या. बघा, पहिलीतल्या मुलांचं क्रिएशन, दोघंही जुळे आहेत. मी त्याला म्हणलं अरे काय केलंय, तर म्हणले अरे काका ते युद्ध चालू आहे ना पाकिस्तान आणि भारताचं, ते टीव्हीत पाहत होते, खालून बंदुका, ते तोफा आणि वरतून ते सगळं, आणि संपूर्ण युद्ध 12 फूट बाय 10 फुटाची भिंत बरं का. मी पण आयुष्यात एवढं चित्र कधी काढलं नसेल, पण त्या पहिलीतल्या मुलांचं क्रिएशन, मला असं वाटतं तो जो कॅनव्हास आहे तो इतका त्यांचा मोठा त्या वेळात असतो, त्यामुळे त्यांना ते जे स्वातंत्र्य आहे ते आपण दिलं पाहिजे. खूप सुंदर कल्पना या त्यांच्या मनामध्ये येत असतात, तर हे आपण पालकांनी जाणून घेतलं पाहिजे आणि त्याला समजून घेतलं पाहिजे. ते जर आपण करत गेलो तर मला असं वाटतं की ते एक वातावरण तयार होतं आणि त्याच्या माध्यमातूनच त्यांच्या कलांना आणि बाकीच्या गोष्टींना वाव मिळतो.
आज आपल्याला सर्व मुलांना माहिती की इतकी क्षेत्र आता पुढं मोठमोठी होत चाललेली आहेत. खूप ठिकाणी आपल्या सर्वांना छान संधी पुढच्या काळात उपलब्ध होणार आहे. आणि म्हणून आज साहित्य संमेलनाच्या निमित्ताने अनेक आपल्याला परवडीचे सर्व मुलांना की खूप गोष्टी छान छान ऐकायला मिळणार आहे. मला आठवतं की माझ्या लहानपणी मला जी गोष्ट वाचून दाखवलेली, ज्यावेळी माझा जन्म पण झाला नव्हता, पण नंतरच्या काळात आमच्या घरच्यांनी ज्यावेळी वाचून दाखवली ती आजही का संस्कार करून जाते. छोटीच घटना आहे की मुळशीमध्ये त्यावेळी 1962 साली माझा जन्मही नव्हता झाला, पण पूर आला होता आणि त्या पुरात अनेक पुणे शहरातली घरं पाण्याखाली होती. आणि मग निरनिराळ्या गावातनं मदतीला ओघ सुरू झाला. एका गावातनं एक ट्रक भरून निघाला धान्याचा, कपड्याचा, भांड्यांचा, आणि तो सुरू झाला आणि सगळे पालक पण त्याच्यात बसले होते आणि एक लहान मुलगी त्या ट्रकच्या मागे धावत धावत गेली. त्या वडिलांना, मुलीला कळेना की बाबा माझे बाबा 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 का ओरडते ती. आणि मग ते थांबवला ट्रक आणि ती थांबली आणि ती म्हणली की बाबा तुम्ही ज्या गावात चाललाय त्या गावात माझ्यासारखी पण लहान मुलं राहतात, तर त्यांची जी खेळणी आहेत, चेंडू आहे, बॅट आहे किंवा जी काही खेळणी ती वाहून गेली असतील आणि म्हणून माझा हा चेंडू तुम्ही घेऊन जा. घटना छोटी आहे पण केवढा विचार कसा आला असेल, काय तिने पाहिलं असेल त्या वयात, काय निरीक्षण करत होती, हे आपण लक्षात ठेवलं पाहिजे. मला असं वाटतं की अशा अनेक कथा या आपल्या जीवनावर खूप मोठा परिणाम करून जात असतात. आज दिवसभर अनेक आपण गोष्टी ऐकणार आहोत, पाहणार आहोत. आपल्या सर्वांना मी या दिवसभराच्या कार्यक्रमासाठी शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.
धन्यवाद सर. यानंतर मी डॉक्टर संगीता बर्वे यांना विनंती करते की त्यांनी आपलं मनोगत व्यक्त करावं.
सर्वांना नमस्कार. नुक्कड बालसाहित्य संमेलन ही कल्पनाच मला खूप आवडली खरं तर, आणि सगळी मुलं इथं आहेत हेही खूप छान आहेत. आणखी काही काही येत आहेत असं सांगितलं. तुम्हाला मी आत्ता जे सांगितलं चित्रकार रवी देव सरांनी की काही आता वाचायचं म्हटलं की मला चित्रच दिसायला लागतात, तसं मला बोलायचं म्हटलं की कविताच दिसायला लागतात. तर प्रत्येकाचं एक एक कला असते ती त्यातून दिसते असं मला वाटतं. आता तुम्हाला दाखवायला म्हणून मी आणलंय काही. तुम्ही जे म्हणालात की कविता लिहिल्या होत्या आणि मुलांना सांगितलं की कवितेवरून चित्र काढा, तर ती कल्पनाशक्ती कशी असते. झाड आजोबा नावाचं माझा कविता संग्रह आहे आणि त्याच्यावर झाड आजोबा मुखपृष्ठ काढायला सांगितलं, तर त्यांनी आजोबांचं चित्र काढलं की त्या झाडाला चष्मा आहे, त्या झाडाला मिशा आहेत आणि ते म्हातारं झाड आहे, आजोबा आहे म्हणून त्यानं काठी हातात घेतली आहे. तर ही मुलांची कल्पनाशक्ती आपल्याला यातून दिसून येते. एक खारुताई आणि सावलीबाई ज्याचा आत्ता उल्लेख झाला, तर तेही मुलीला एका काढायला सांगितलं, ग्रामीण भागातली मुलगी आहे, तर खारुताई असं लिहिताना त्या ख मध्येच तिनं खार काढली.
आणि ती झाडावर बसलेली. तर असं एक आकाश कवितेचे नावाचं, जसं आत्ता हे नुक्कड साहित्य संमेलन आपण भरवलंय, तसं आकाश कवितेचे नावाचं एक मी शिबिर छोटेखानी भरवलं होतं आणि त्यामध्ये मुलांना मी सांगितलं होतं की वेगवेगळ्या कविता वाचा किंवा तुम्हाला सुचत असतील तर तुम्ही लिहा. 10 दिवसांचं मोठं शिबिर भरवलं होतं आणि त्याच्यावर जर काही कोणाला सुचलं नाही समजा, तर त्या मुलांच्या कविता वाचून काही चित्र सुचतील तर ती चित्र काढा. मग त्या एखादी कविता एखाद्या मुलानं लिहिलेली, दुसऱ्या मुलानं त्यावर काढलेलं चित्र आणि ते तिसऱ्यानं रंगवलेलं, असं एक मोठं शिबिर आणि छान भिंतीवर आम्ही ती चित्र लावली होती आणि मस्त असं आकाश कवितेचे शिबिर छान झालं होतं. मला असं वाटतं की मी एक कविता सादर करते, माझ्या मागे तुम्ही म्हणाल का? म्हणजे तुमचाही सहभाग राहील. झाड आजोबाच म्हणूयात आपण. आजोबांच्या आजोबांनी लावलं होतं झाड, असं काही वाढलं म्हणता अगदी ताडमाड, उंच उंच फांद्या त्याच्या, पालवी हिरवीगार, लाल लाल फुलं आणि सावली गारेगार, फांद्यांवरती पाखरांनी इतकी बांधली आहेत घरटी, इवल्या इवल्या पिल्लांची धांदल उडते नुसती. झाड आजोबांचं वय सांगता येत नाही, खूप माया करतात जरी बोलता येत नाही. झाड आजोबांचा असा दराराच मोठा, तोडू पहाल कुणी तर पाठीत बसेल सोटा. असं झाड आजोबा आहेत आपले आसपास. फर्ग्युसनच्या रस्त्यावर तर खूप झाड आजोबा असतात आणि सतत युद्ध सुरू असतं की हे झाड कापलं ते कापू नका, पर्यावरणाचं आणि शासनाचं असं युद्ध सुरू असतं. एक मला आणखी एक कविता मी नवीन लिहिलेली आहे, ती मी इथे सादर करणार आहे आणि मग थांबते. आजी आणि नातू अशा मी कविता काही लिहिते सध्या. त्यात मला ही कविता माझ्या हातून लिहिली गेली. मला असं वाटतं की सगळे आत्ताची मुलं ही सकाळी, ज्यांची शाळा सकाळची असते ते लवकर उठतात, पण बरीच मुलं उशिरा उठतात, थोडासा आळस असतो. तर या आजी ठरवते की आपल्या नातवानं सूर्योदय बघावा, त्याला सूर्योदय दाखवायचा आहे तिला. तर काय ती काहीतरी गंमत जम्मत करते, खूप युक्त्या करतीये काही काही, आणि तो नातू आणि आजी असे दोघं गप्पा मारतायत आणि नातू म्हणतोय, नातू काय म्हणतोय बघा. भल्या मोठ्या काळ्या ढगाने झाकून टाकले सूर्याला. भल्या मोठ्या काळ्या ढगाने झाकून टाकले सूर्याला. पहाट होऊन गेली तरी तयारच नव्हता उगवायला. आत्ता दिसेल मग दिसेल म्हणून बघत बसलो वाट. पक्षी आपले गात सुटले ते तर काय त्याचेच भाट. आजी म्हणाली होती की दाखवीन तुला सनराईज. आजी म्हणाली होती की दाखवीन तुला सनराईज. जे बघतात सनराईज तेच होतात जास्त वाईज. इतक्या लवकर उठून सुद्धा झालीच नाही त्याची भेट. आजी म्हणाली जाऊ देत झालं, दाखवीन आता सनसेट. जे पाहतात सनसेट तेच करतात चेकमेट. हे करते ना, जे पाहतात सनसेट तेच करतात चेकमेट. सनसेट पाहण्यासाठी मग बराच वेळ मी केले वेट. सकाळ सरली, दुपार टळली, व्हायला आली संध्याकाळ. अहो ढग पांघरून दिवसभर झोपून राहिले सूर्यबाळ. मी म्हटलं बघ आजी, त्याच्यापेक्षा शहाणा मीच. मी म्हटलं बघ आजी, त्याच्यापेक्षा शहाणा मीच. इतक्या वेळ झोपण्याचं ढोंग नाही करत कधीच. <laughs> तर म्हणाली ती आजी शहाणी, ती म्हणते ग्रीष्म संपला, आषाढ लागला, जवळ आला हिरवा श्रावण. ग्रीष्म संपला, आषाढ लागला, जवळ आला हिरवा श्रावण. निसर्गाची रूपं असतात बाळा, रंगीबेरंगी मनभावन. मग म्हणाली आता उद्या पुन्हा एकदा लवकर उठ. म्हणून उठलं लवकर आणि पटकन घातले रंगीत बूट. त्या दिवशी आजीसोबत आलो पुन्हा टेकडीवर. हिरव्यागार वाटांवरून चालू लागलो भराभर. केशरी होत गेला आभाळ, ढग झाला लालेलाल. केशरी होत गेला आभाळ, ढग झाला लालेलाल. कळली मला लगेचच बाळ सूर्याची नवी चाल. पांघरूण सारून हळूच त्याने डोके ठेवले ढगावर. पांघरूण सारून हळूच त्याने डोके ठेवले ढगावर. सोन्यासारखा एक किरण पडला माझ्या डोक्यावर. फार भारी वाटलं तेव्हा जेव्हा पाहिला सनराईज. फार भारी वाटलं तेव्हा जेव्हा पाहिला सनराईज. आजी म्हणाली भल्या पहाटे दिलं की नाही तुला सरप्राईज. <laughs> आजी म्हणाली भल्या पहाटे हेच माझा सरप्राईज. धन्यवाद.
धन्यवाद मॅडम. आजच्या संमेलनाचं उद्घाटन ज्यांच्या हस्ते झालं त्या डॉक्टर मंगला नारळीकर यांना मी विनंती करते त्यांनी उद्घाटक म्हणून आपलं मनोगत व्यक्त करावं.
नमस्कार. उद्घाटन कधी झालं मलाही कळलं नाही बरं का. <laughs> म्हणजे आमचे सत्कार झाले, छान छान भाषणं झाली छोटी छोटी. बरं, बालसाहित्याचं एकूण हे असं आयोजन करणं हे मला खूप आवडलं आणि आत्ता मी त्याच्याबद्दल जे शिकले किंवा त्याच्याबद्दल मला जे समजलं की तुम्ही साहित्यामध्ये चित्रकलेचाही समावेश केला, ते पाहून मला आणखी बरं वाटलं. मलाही चित्रकला आवडते आणि असं म्हणतात की कधीकधी एक चित्र 1000 शब्दांचं काम करून तुम्हाला सांगतं, माहिती, भावना किंवा जे काय पोचवायचं असतं ते पोचवतं. तेव्हा आपण चित्रकलेचाही साहित्यामध्ये असा प्रवेश करायला योग्यच आहे असं मला वाटतं. आणि मुलांच्या चित्रकलेला प्रोत्साहन देणं आणि त्यांना कसं व्यक्त होता येईल तसं व्यक्त होऊ देणं फार महत्त्वाचं आहे. आता बालसाहित्य लिहिताना मला असं वाटतं की कधी कधी लेखक मंडळी जर ते बहुतेक वेळा वयाने मोठे असतातच, तसं असेल तर त्यांना आपण गोष्ट नक्की कशासाठी लिहितो आहे हे याचा त्यांनी थोडासा विचार करावा. काही मी केलेला असतोच, परंतु त्याचं पुन्हा पुनर्विचार करावा असं मी म्हणेन. म्हणजे असं की लेखक कुठल्या उद्देशाने लिहितो तो वेगळा असू शकतो, परंतु वाचणारं मूल, बालक जे आहे ते कुठल्या उद्देशाने ते पुस्तक हातात धरतं तो वेगळा असू शकतो. मला त्या दोन्हींच्यामध्ये चांगला संधिकाल व्हायला हवा आहे. मोठ्या माणसांना बऱ्याच वेळेला असं वाटत असतं की मुलांना गोष्टी सांगताना त्याच्यामध्ये तात्पर्य किंवा त्याच्यामध्ये काहीतरी धडा शिकवणं हे असलं पाहिजे. आणि मग कधी-कधी त्याच तंत्राकडे जास्त लक्ष दिल्यामुळे मुलाला काय हवं आहे, मुलाला आधी करमणूक हवी असते. त्याला मन लुभावणारी काहीतरी गोष्ट, त्याला एकदम झपाटून टाकेल असे काहीतरी वर्णनं किंवा अगदी नवीन विचार किंवा कोडंसुद्धा त्याला आवडतं. तर मुलाला जे जास्त मनोरंजक वाटेल, जे जास्त करमणूक ज्यांनी होईल, तो भाग बालसाहित्यामध्ये आधी यायला पाहिजे असं मला वाटतं. आणि मग जर आपल्याला काही त्यातून तात्पर्य किंवा काही उपदेश करायचाच असला तर तो अगदी ज्याला इनडायरेक्टली म्हणतात तसा यायला हरकत नाही. तर हा जरा सांधून घेणं म्हणजे वाचणाऱ्याची अपेक्षा काय आहे आणि लिहिणाऱ्याला काय करायचं आहे याच्यामधला संधिकाल आपल्याला मिळाला पाहिजे. आता या साहित्यामध्ये आपल्याला उज्ज्वलाताईंनी कविता पण छान म्हणून दाखवल्या. दोन्ही कविता मला आवडल्या, दुसरी तर खूपच आवडली. एक माझ्या लक्षात आलं की आता जी मुलं इथे आहेत किंवा म्हणजे माझ्या परिचयाची आहेत तुमच्या वयाची, त्यांना सगळ्यांनाच इंग्रजी शब्द चांगल्यापैकी माहिती असतात. आणि आता उज्ज्वलाताईंनी त्यांचं हे यमक जुळवताना बरेचसे छान आणि अगदी समर्पक इंग्रजी शब्द वापरले आहेत. आपल्याला सगळ्यांना ते आवडलं. फक्त मला आता थोडीशी भीती अशी वाटतीये, अगदी खरी खरी भीती आहे की हे मराठी भाषेचे जे संरक्षक म्हणून काम करणारे लोक आहेत त्यांना ही कविता किती आवडेल. उज्ज्वलाताई सावध राहा. बस, आता मी माझं भाषण संपवते.
धन्यवाद मॅडम. आज इथे पुणे मराठी ग्रंथालयाचे पदाधिकारीही उपस्थित आहेत आणि मुकुंद भवन ट्रस्ट ज्यांनी आपल्याला सहयोग दिला आहे तेही उपस्थित आहेत. त्या सर्वांचंही मी स्वागत करते. यानंतर मी सर्व मान्यवरांना विनंती करते की त्यांनी समोर स्थानापन्न व्हावं.